सत्या जोमात, आत्याबाई कोमात. सत्याने घेतला मंजूसाठी मोठा निर्णय. constable manju मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. सत्याला आपल्या प्रेमाची जाणीव झालेली आहे आणि त्याला मंजूला डिवोर्स सुद्धा द्यायचा नाही. पण कोर्टाकडून नोटीस आलेली आहे की मंजू आणि सत्या आता एकत्र राहू शकत नाहीत, कारण त्यांच्या डिवोर्सच्या अपील नंतर आता सहा महिने पुरे होत आलेले आहेत आणि त्यामुळे आता ते दोघं एकत्र राहू शकत नाहीत असं काउन्सिलर येऊन सांगून जातात. त्यानंतर सत्या मंजूला तिच्या घरी आणून सोडतो. आई मंजूला विचारते की असं काय झालं म्हणून, तेव्हा मंजू आणि सत्या आईला सांगतात की कोर्टाकडून नोटीस आली होती आणि त्यांनी आम्हाला सांगितलंय की आता आम्ही एकत्र राहू शकत नाही. सत्या मंजूला सोडून आपल्या घरी जातच असतो की सत्या आईचं आणि मंजूचं सगळं बोलणं आत्या ऐकते. आत्या बाहेर येते आणि घरातल्या बाकी व्यक्तींना सांगते की सत्या आणि मंजूचा डिवोर्स होणारच आहे म्हणून कोर्टातून त्यांना नोटीस सुद्धा आली आहे आणि ती नाचायला लागते, खूप खुश आणि आनंदात असते. तेवढ्यात सत्याची तिथे एंट्री होते. सत्या आत्याला असं बघून त्यांना थांबवतो आणि म्हणतो की वाघमारेंना मी या जन्मात तर घटस्फोट देणार नाही, त्यामुळे कोणाला किती काय करायचंय ते करू शकतात, पण माझा निर्णय मात्र पक्का झालाय, मी वाघमारेंपासून वेगळं होणार नाही आणि त्यांना घटस्फोट देणार नाही. तर सत्याने तरी आपला निर्णय पक्का केलाय. सत्याचं हे बोलणं ऐकून आत्याबाई मात्र कोमात गेल्यात. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की नेमकी ही कहाणी काय वळण घेणार, मंजूला प्रेमाची जाणीव होणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आणि तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.